त्याच्यातून आपल्याला त्यानिमित्ताने काम करतात. काम करण्यासाठी संवेदना लागत असतात, दूरदृष्टी लागत असते. आज बरं झालं शिंदे साहेब तुम्ही माझ्या गावात करण्यासाठी संवेदना लागत असतात, दूरदृष्टी लागत असते. आज बरं झालं शिंदे साहेब तुम्ही माझ्या गावात आलात, कोणीतरी तुम्हाला सांगितलं की शुद्ध पाण्याची योजना आहे. राममारुतीचं मंदिर इथं समोर आहे, माझ्या गावात पिण्याचं पाणी शुद्ध येऊन काही एक टप ओलांडून गेलं, पण साधारण ती कदाचित त्याला काहीतरी वेगळी असेल. अनेक अनेक गोष्टीची त्या ठिकाणी सुरुवात करत असताना मला सांगायचं आहे आवर्जून, सुसंस्कार मनोवृत्तीतून सर्व सर्व स्वभावाचा विचार मनामध्ये ठेवत शहरातील अठरा पगड जातीला बालाबुद्धांना सोबत घेत या शहराचा सर्वांगीण विकास करण्याची ठामपणाची पावलं आपण सर्वांनी सामुदायिकरित्या उचलली. पण आज शहरामध्ये प्रचंड प्रमाणात साधलेला विकास तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. कुंडलिका नदी तुमची माझी बारमाही माते आहे. या बारमाही वाहणाऱ्या नदीमध्ये ज्याला कुंडलिका संवर्धन करण्याचा प्रयत्न केला त्याला राज्याच्या सत्तेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हता. देवेंद्रजी त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या वेळेला सुनील तटकरे या राज्याचा राज्यमंत्री होता, मंत्री होता, ऊर्जा खात्याचा मंत्री होता, अर्थ खात्याचा मंत्री होता, त्या त्या वेळेला सुद्धा देवेंद्रजी असतील प्रत्येकाच्या जवळ माझे सौहार्दाचे योग्य पद्धतीने सोडवले. म्हणूनच पंचेचाळीस पन्नास कोटी रुपयाची कुंडलिका संवर्धनची योजना या गावामध्ये मला आणतात. मगाशी तुम्हाला म्हणाल ते खरं आहे, महाराष्ट्रामध्ये बारमाही वाहणाऱ्या नद्या कदाचित कमी असतील, पण ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी कधी संवर्धन झालं नाही. पण माझं पहिलं रोहा शहर ठरलं की ज्या ठिकाणी कुंडलिका संवर्धन त्या ठिकाणी झालं. होय, मला या गोष्टीचा खचितच अभिमान या ठिकाणी वाटतोय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला, सर्व समाजाला, सर्व धर्मियांना सोबत घेत त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मला अभिमान वाटतोय खचितच या गोष्टीचा. छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती सर्वाधिक उंचीचा पुतळा माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती एक शिवभक्त म्हणून, एक मावळा म्हणून तुमच्या सर्वांच्या साक्षीने उभा करताना याचा एक शिवभक्त नागरिक म्हणून मला प्रचंडपणाचं समाधान त्या ठिकाणी वाटतं.
उमेदवारी दिली, एवढ्या तरुण वयात उमेदवारी दिली, तर या उमेदवारीकडे मी कशी बघते? मी एवढंच सांगू इच्छिते की रोहा शहर किंवा रोहा हे फक्त मी एक नगरपालिका म्हणून बघत नाही. रोहा ही माझ्यासाठी एक सांस्कृतिक आणि सामाजिक सलोख्याची भूमी आहे. प्रज्ञावंतांचे, बुद्धिवंतांचे व सुजाण नागरिकांचे हे शहर आहे. आपण सगळेच जाणता की आपल्या नगर परिषदेला एकशे साठ वर्षाची परंपरा ही आहे. कैलासवासी प्रफुल्ल बारटक्के साहेब असतील, कैलासवासी पिंपळे काकी असतील, कैलासवासी आमचे दिलीपभाई राजे असतील, काफरे मावशी असतील, माझे वडील समीर शेडगे असतील व संतोष काका असतील, यांनी त्या त्या वेळी रोह्याचे नेतृत्व करून रोह्याला प्रगतीपथावर आणून ठेवले आहे आणि त्यांचा उल्लेख मला इथे आवड तुम्हाला मी नक्की देईन याची गवाही मी तुम्हाला आज इथे देऊ इच्छिते.
त्यांची कार्यपद्धती, कामाचा वेग, लोकांसाठी असलेली आत्मीयता आणि प्रश्नांची जाणीव हे सगळंच मी जवळून बघ-, बघितलं आहे आणि या सर्व मान्यवरांच्या सहवासात, विचारात आणि मार्गदर्शनात घडलेली मी ही रोह्याची लेक आहे. त्यामुळे साहेब, तुम्ही दिलेली ही उमेदवारी मी रोह्याची सेवा या दृष्टिकोनातून बघते.